आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
सव्वा महिन्यांपूर्वी अपघातात जखमी झालेले पत्रकार प्रसाद गजानन गोसावी यांचे रविवारी दिनांक एक सप्टेंबर रोजी निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर काही तासातच त्यांच्या हृदयाचं दुसऱ्याच एका लष्करी जवानाच्या शरीरामध्ये यशस्वीपणे प्रत्यारोपण करण्यात आलं. तसेच दोन फुफ्फुसे, यकृत आणि एक मूत्रपिंड आणि दोन डोळे या अवयवांचंही दान करण्यात आलंय. त्यामुळे एकूण पाच रुग्णांना नवीन जीवदान मिळाले. प्रसाद गोसावी यांच्या दुचाकीला सव्वा महिन्यांपूर्वी ऑफिसमधून घरी येत असताना खडकी रेल्वे स्टेशनजवळ अपघात झाला होता. त्यांच्यावर निगडीच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. प्रकृती सुधारत असतानाच अचानक मेंदूमध्ये रक्तस्राव झाल्यामुळे त्यांची शुद्ध हरपली. अखेर डॉक्टरांनी प्रसाद ब्रेनडेड झाल्याचं घोषित केल्यामुळे प्रसाद यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. पण या परिस्थितीमध्ये त्यांनी प्रसादचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. प्रसादचे डोळे, हृदय, दोन फुफ्फुसे, यकृत आणि एक किडनी हे अवयव काढून घेण्यात आले. प्रसादचे हृदय नेण्यासाठी पिंपरीपासून पुण्यापर्यंत ग्रीन कॉरिडॉर तयार करण्यात आला होता. हृदय हे पुण्याच्या सदर्न कमांड हॉस्पिटलमध्ये नेऊन हे हृदय त्या ठिकाणी एका जवानावर हृदयरोपण शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली. अवयव दानानंतर त्यांच्यावर निगडीच्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रसाद आज या जगात नसले तरी त्यांचे हृदय अजूनही धडधडत आहे. भविष्यामध्ये एखाद्याला त्यांच्या डोळ्यांनी हे जग पाहता येणार आहे. यकृत, फुफ्फुसे आणि किडनी मिळाल्यामुळे इतर रुग्णांना नवजीवन मिळणार आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.